एकदम खुसखुशीत आणि खमंग कोथिंबीर वडी. ही आहे ना न उकडता मी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. तर ही कोथिंबीर वडी कशी बनवायची करूयात रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी ना मी इथं अर्धी गड्डी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. पाणी निथळून घ्यायचं कोथिंबीरीतलं आणि ते ना 2 चमचे पोहे मी स्वच्छ धुवून भिजत घातलेले होते. पाणी काढून टाकायचं पोह्यातलं. हे पोहे आपल्याला लागणार आहेत कोथिंबीर वडीसाठी. आणि इथं छोटंसं वाटण बनवून घेऊया. वाटण बनवण्यासाठी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या 7 ते 8 हिरव्या मिरच्या. मस्त चटपटीत तिखट कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आहे ना थोड्याशे मी इथं तिखटच मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं आहे ना बारीक कट करून टाकूया. म्हणजे ना मिरच्यांबरोबर आलं पण छान असं बारीक होईल, त्यासाठी असं मी थोडंसं कट करून टाकलं. टाकूया 5-6 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे. हे छान वाटून घ्यायचं. बघा कोथिंबीर वडीसाठी आहे ना वाटण आपलं इथं तयार आहे. मस्त सर्व असं बारीक झालेलं आहे. हे आता साईडला ठेवूया 2 मिनटं आणि कोथिंबीर घेऊ आपण. कोथिंबीर आहे ना अशी धुवून ठेवायची अगोदरच आणि पानं पानं घ्यायची, जास्त अशी जाड आहे ना देठ नाही घ्यायची कोथिंबीरीची. ही कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊ. चाळणीमध्ये नितळत ठेवली ना तर कोथिंबीर पटकन सुकले जाते. कोथिंबीर आहे ना बारीक चिरून घ्यायची. काय होतं आपल्याला कोथिंबीर वडी तर खायची असते पण आहे ना ते उकडायची हे त्याच्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि बनवायचा कंटाळा येतो. त्यासाठी मी आहे ना एकदम झटपट आणि पटकन होणारी कोथिंबीर वडी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एक बाउल घेतला, कोथिंबीर चिरलेली सर्व आपण ह्या बाउलमध्ये टाकून घेऊया. खायला तर एवढी खमंग लागते ना ही कोथिंबीर वडी आणि त्याच्यामध्ये आपण जिरी मिरची आलं टाकलंय ना त्या वाटणाने तर एकदम खमंग कोथिंबीर वडी होती. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया आपण बारीक करून घेतलेलं वाटण. अगोदर सर्व मिक्स करून घ्यायचं, नंतर बेसन पीठ टाकायचं. आणि याच्यामध्ये ना आपण पाणी वगैरे काही टाकणार नाही आहोत. पाणी न टाकता ह्या कोथिंबीरीमध्ये पोहे थोडेसे, त्याच्यामध्ये जेवढं बेसन पीठ बसेल ना तेवढंच आपण वापरणार आहोत. पाणी अजिबात नाही टाकायचं. टाकूया चवीपुरतं मीठ अर्धा चमचा. आपण वाटणाला मीठ टाकलं नव्हतं ना त्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि टाकूया पांढरे तीळ अर्धा चमचा. पांढरे तीळ टाकायचे कोथिंबीर वडीला म्हणजे त्याला आहे ना मस्त असा कुरकुरीतपणा येतो. आणि टाकूया भिजत घातलेले 2 चमचे पोहे.
काही तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतं, पण मी इथे ना पोहेच घेतलेत. पोह्याने आहे ना मस्त असे मऊ पण होतात, थोडे वरून कुरकुरीत पण होतात, त्यासाठी मी तो 2 चमचे पोहे टाकलेत. थोडंसं 2 चिमूट हळद, हळद पण लई नाही टाकायची. सर्व मिक्स करून घेऊ आता हे मीठ, मिरची, पोहे टाकलेले आहे ना, छान असं कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा सर्व मिक्स झालं की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे बेसन. बेसन इथं मी आहे ना चाळून ठेवलेलं आहे. टाकूया सुरुवातीला 4 चमचे बेसन. लागलं तर नंतर बघू आपण. थोडं थोडं बेसन टाकून आहे ना छान असं मस्त गोळा बनवून घ्यायचा ह्याचा. पण ह्या कोथिंबीरमध्ये बसन ना तेवढंच घ्यायचं बेसन, जास्त नाही टाकायचं कारण ह्याला पाणीच टाकायचं नाही. 4 चमचे बेसन टाकून आहे ना टाकूया थोडासा ओवा, हातावरती क्रश करून टाकायचा ओवा. आता हे मिक्स करून घेऊ आपण, छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. वाटलं ना तर परत 2 चमचे टाकायचं बेसन, पण एकदम बेसन नाही टाकायचं. हे आपण आहे ना न उकडता करणार आहेत ना, उकडायचीच नाही वडी, अशी पटकन बनवायची आणि पटकन तळायची, झटपट होणारी रेसिपी आहे. अजून 2 चमचे बेसन टाकूया, थोडंसं मिश्रणामध्ये अजून 2 चमचे बेसन बसल. आता छान हे सर्व मिक्स करून आहे ना मस्त असा गोळा बनवून घ्यायचा. ही वडी बनवायला ना अजिबात वेळ लागत नाही. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं, सर्व पीठ आहे ना मस्त असं मिळून येतं. छान असा गोळा तयार झालेला आहे. आता ह्यातले ना थोडं थोडं घ्यायचं पीठ, आपण पुरी लाटायला जसं पीठ घेतो ना असं पीठ घ्यायचं. खाली आहे ना त्या ह्याला थोडंसं आहे ना पाटाला असं हे लावून घ्यायचं तेल, म्हणजे पीठ चिटकत नाही खाली. बघा असा गोळा घ्यायचा आणि हातावरती गोल थोडंसं चौकोनी अशी वडी बनवून घ्यायची. अशी चौकोनी थोडीशी बनवायची. कॅमेरा थोडासा माझा आहे ना मोबाईल एका साईडला गेलाय. हाताला तेल लावलं ना वडी अजिबात हाताला चिटकत नाही. बघा ताटलीला पण थोडंसं तेल लावायचं आणि असेच आपण सर्व वड्या राहिलेल्या बनवून घेऊया. अशाच सर्व वड्या बनवून घेऊ.
बघा इथं कोथिंबीरच्या आहे ना सर्व वड्या इथं झालेल्या आहेत आणि आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये आहे ना 6 वड्या झाल्यात. लई जाड पण नाही ठेवायच्या. वरून आहे ना थोडंसं तीळ टाकून घेऊ, दिसायला पण छान दिसतात ते तीळ टाकल्यानंतर. पांढरे तीळ टाकले वरून. आता ही वडी तळण्यासाठी मी अगोदरच आहे ना गॅसवरती तेल तापत ठेवलेलं आहे. तेल पण आहे ना मीडियम गॅसवरतीच तापवायचं, जास्त पण नाही. सुरुवातीला आहे ना 3 ते 4 वड्या सोडून आपण वड्या तळून घेऊया. 4 वड्या सोडल्या. आता ह्या वड्या आहे ना 1 मिनिटभर अशाच ठेवायच्या. 1 मिनिटानंतर आहे ना काट्या चमच्याने थोडंसं असं हे करून एका साईडला, दुसऱ्या साईडने पण छान अशा वड्या खरपूस तळून घ्यायच्या. जास्त गॅस पण मोठा नाही करायचा, म्हणजे ना आतून कच्च्या नाही राहणार, मस्त अशा वड्या तळल्या जातील. बघा छान अशा आहे ना अगोदर टाकलेल्या वड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या. झालेल्या वड्या ताटलीमध्ये काढून घेऊया. आणि ह्या वड्या तळल्या ना अशाच आपण राहिलेल्या पण 2 वड्या अजून तळून घेऊया. बघा राहिलेल्या पण 2 वड्या आहे ना इथं आपल्या तळून झालेल्या आहे. किती झटपट कोथिंबीर वडी झालेली आहे, नक्की करून बघा. खायला तर लईच खमंग लागते ही वडी. तयार झाली एकदम झटपट कोथिंबीर वडी. बघा किती पटकन कोथिंबीर वडी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. ही कोथिंबीर वडी आहे ना बनवायला तर एकदम सोपी आहे. तर तुम्ही पण आहे ना नक्की या पद्धतीने कोथिंबीर वडी एकदा नक्की करून बघा. एकदम झटपट बनवायची आणि झटपट खायची. तर ही कोथिंबीर वडी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.
यातली आहे ना एक वडी तुम्हाला मी तोडून पण दाखवते. अजिबात आहे ना तेलकट नाही काय नाही, मस्त अशी खुसखुशीत वडी झालेली आहे बघा. एक वडी आहे ना मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त अशी खुसखुशीत वडी इथं आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर वडी बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि Sunita Nannavare चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.